माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेले नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला. शेतकरी आक्रमक झाले असून शेतकऱ्यांनी जमीन मोजणीचे काम रोखले. त्यामुळे अधिकाऱ्यांना जमीन मोजणी न करताच परतावे लागले. कोणत्याही परिस्थितीत महामार्गासाठी जमीन देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली असून शेतकऱ्यांच्या वाढत्या विरोधामुळे तालुक्यातील जमीन मोजणीचे काम रखडले आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी तालुक्यातील विटे, पोहरगाव, पुळूज, आंबे, सरकोली, कासेगाव, तपकिरी, शेटफळ आदी भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादनाची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान जमीन मोजणी प्रक्रियेला या भागातील शेतकऱ्यांनी विरोध केला असून विटे येथे जमीन मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी आले असता तेथील आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी जमीन मोजणीचे काम रोखले. यावेळी शेतकऱ्यांनी फडणवीस आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत महामार्गाला विरोध केला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.